आज या कथेला आलात, काय वाटलं तुम्हाला?
खरं तर गेले पाच दिवस या ठिकाणी अतिशय चांगल्या नियोजनामध्ये ही कथा पार पडलेली आहे. विशेष करून आमच्या महिला भगिनींनी अतिशय मनोभावे या कथेचा लाभ घेतला. परंतु वाखाणण्याजोगं एकच आहे की माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांनी केलेलं अप्रतिम नियोजन याच्यामुळे येणाऱ्या भाविकांना कुठलेही कष्ट झालेले नाही आणि अतिशय मनोभावे या कथेचा लाभ आमच्या विशेष करून महिला भगिनी आणि सर्व भाविक भक्तांनी घेतलेला आहे. अ, शिर्डीसारख्या पवित्र भूमीमध्ये अ, आदरणीय नामदार विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली खऱ्या अर्थाने ही सभा, ही आपली कथा पार पडलेली आहे आणि या कथेचं खरंच एक आनंदाचं वातावरण संपूर्ण जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तयार झालेलं आहे.
महाराजांनी सांगितलं की आतापर्यंतच्या सर्वात मोठी शिवमहापुराण कथा आहे, तर नियोजन सुद्धा काय वाटतं तुम्हाला त्याविषयी?
हो, मी तेच बोललो की नक्की आदरणीय पंडितजींनी सांगितलं की ही कथा आत्तापर्यंतची उच्चांकी कथा, त्यांनी केलेल्या अनेक कथा संपूर्ण भारतभर आणि देशाच्या बाहेर केल्या, परंतु अतिशय उच्चांकी कथा आणि अतिशय चोख असं नियोजन या ठिकाणी आदरणीय दादा आणि त्यांच्या सर्व टीमने या ठिकाणी केलेलं आहे. आणि निश्चितपणानं मनोभावे आमच्या महिला भगिनी पाच पाच दिवस या कथेचा लाभ घेऊन सुखावलेले आहे.
धन्यवाद.